मराठी गोष्ट ईश्वराचे अस्तित्व. ईश्वराने सृष्टीची निर्मिती केली. मानव नावाचा अद्भुत प्राणी निर्माण केला. त्याला तयार करताना मात्र देवाला खूप त्रास झाला. मानवाच्या निर्मितीनंतर हा त्रास वाढू लागला. तेव्हा ईश्वराने साऱ्या देवतांना बोलाविले व विचारले, माणसाला तयार करून मी संकटात सापडलो आहे. मला 24 तास हाका ऐकून द्याव्या लागतात. 24 तास हाका ऐकून द्याव्या लागतात. सारखं वाटतं की माणूस सतत माझ्या दाराजवळ उभा राहून तक्रार करत आहे. त्यामुळे मला शांतपणे झोपही लागत नाही. मी काय करू? कुठे लपू? जिथे माणूस येणार नाही अशी जागा सांगा. या प्रश्नानंतर ईश्वराला त्या साऱ्या देवतांनी अनेक जागा सुचविल्या. पण ईश्वराला वाटले की काहीही करून माणूस तेथे पोचणारच, म्हणून त्याने त्या सर्व जागा नाकारल्या. अखेर एक म्हातारा देव उठला. त्याने ईश्वराला कानात काहीतरी सांगितले. ईश्वरालाही ते पटले. त्या वृद्ध देवाने सांगितले होते की, तू माणसाच्या आत हृदयात लपून बैस. ईश्वराने तसे केले आणि तो सुखी झाला.